यशवंतराव चव्हाण. वनावनाची असते ती वाट असते, रात्री नंतर येते म्हणून ती पाठ असते. विश्वाला जागवतो म्हणून तो सूर्य असतो, कले कलेने वाढतो म्हणून तो चंद्र असतो, कडू गोड आठवणींनी भरते म्हणून ते व्यक्तिमत्व असते, म्हणून ते व्यक्तिमत्व असते. ज्या देशाला वैभवसंपन्न इतिहास आहे, नाविन्यपूर्ण भूगोल आहे, नीतिशास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, प्राचीन काळी जिथून सोन्याचा धूर निघत होता, जी भूमी संत महंत पंडित व शूरवीरांची आहे, जी ज्ञानाचे आगर आहे, संस्कृतीचे सागर आहे, भक्ती, निष्ठा, श्रद्धा, त्याग, आदर, कदर अशा कितीतरी कीर्तींचे शिखर आहे, अशा पुनीत व मंगलभूमीत जन्माला आलेली व्यक्ती म्हणजे मला आवडलेले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी झाला. त्यांचे बालपण व सुरुवातीचे शिक्षण आजोळी झाले. त्यांचे बालपण आनंदात जात होते, हे सुख देवाला पावले नाही. यशवंतराव अवघ्या चौथ्या वर्षाचे असताना त्यांचे वडील बळवंतराव यांचे प्लेगच्या प्लेगच्या साथीत निधन झाले. गरिबीचा शाप आणि त्यामुळे करावी लागणारी धडपड ही पाचवीलाच पुजली ही पाचवीलाच पुजली होती. त्या आईच्या संस्काराने त्या अवघड परिस्थितीवर यशवंतरावांनी मात केली. नका बाळांनो डगमगू, चंद्र सूर्यावरील जाई डगू, या आईच्या शिकवणुकीनेच यशवंतरावांना उभे केले. गरिबी व अडचणींना तोंड देत यशवंतरावांच्या आई शिक्षण व संस्काराची शिदोरी देत होत्या. टिळक हायस्कूलमध्ये शिकत टिळक हायस्कूलमध्ये शिकत असताना मी यशवंतराव चव्हाण होणार या प्रसंगातून त्यांनी आपले ध्येय शालेय जीवनात मांडले. यशवंतरावांनी नवमहाराष्ट्राच्या भवितव्याचे विजन लोकांसमोर ठेवले. त्यांच्या भविष्यातील त्यांच्या प्रवासांचा रोड मॅप तयार केला. त्या प्रवासात कुठे धोके असू शकतात याचे निदान केले. त्या त्या संदर्भात खोलात जाऊन विचार केला. ज्ञानगंगा घरोघरी पोचावी म्हणून निशुल्क शिक्षणाची सोय केली. निशुल्क शिक्षणाची सोय केली. सहकारी चळवळींना प्रोत्साहन दिले. एम I D सीची स्थापना करून औद्योगिकरणाला चालना केली. यशवंतराव चव्हाण यांचे जीवनकार्याचे मूल्यमापन महाराष्ट्रात नव्हे तर देशात करायला हवे. जेव्हा एकोणीसशे पासष्ट मध्ये एकोणीसशे बासष्ट मध्ये आपल्यावर चीनने आक्रमण केले तेव्हा नेहरूंनी यशवंतरावांना यशवंतरावांना संरक्षण मंत्री म्हणून केंद्रात बोलावले. तेव्हा त्याचे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असे त्याचे वर्णन केले जाते. तेव्हा यशवंतराव चव्हाण म्हणाले होते की हमें हिम्मत नहीं हारना चाहिए, अगर चीन चीन है तो हम प्राचीन है, अगर चीन चीन है तो हम प्राचीन है. एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्तानने आपल्यावर आक्रमण केले तेव्हा लाल बहादूर शास्त्री हे पंतप्रधान होते. खरे तर शास्त्री नंतर यशवंतराव चव्हाण हेच पंतप्रधान झाले असते, पण थोडेसे चुकले आणि ती संधी निसटली. यशवंतरावांना कशावरची साई नको होती आणि दूध पेले साख दूध साखरेचा पेलाही नको होता. यश पंतप्रधान पदाची संधी समोर उभी असताना त्याहून दूर राहणारा एक तर एक विवेकच असू शकतो किंवा ते यशवंतराव चव्हाणच असू शकतात. प्रथम इंदिराजींचे मत जाणून घेतले. पंतप्रधान पदासाठी त्यांना पाठिंबा दिला. हे केवळ यशवंतराव चव्हाण करू शकतात. त्यांची पुनरावृत्ती जवळपास अशक्य. पुढे यशवंतराव चव्हाण हे उपपंतप्रधान झाले. त्यांनी गो परराष्ट्रमंत्री, गोह गृहमंत्री, अर्थमंत्री अशी पदे सांभाळली. प्रत्येक खात्यावर त्यांचा ठसा उमटल्याशिवाय राहिला नाही. रयतेच्या डोळ्यातला अश्रू एका राजाला बलवान शत्रूपेक्षा मोठा वाटतो. तसेच यशवंतराव चव्हाण हे रयतेचे लाडके नेते होते. विठामाता व यशवंतराव हे विठामाता यशवंतराव हे महाराष्ट्राने अनुभवलेली महान माता पुत्राची सुसंस्कृतपणाची अमर कहाणी आहे. अकस्मात चंद्राला खळे पडले. कृष्णा काठीच एका तेजस्वी सूर्याचा अस्त झाला. सह्याद्री सह्याद्री दुभंगला. शब्दही मुके व्हावे असा हा वियोग. प्रबोधनाची गंगातीरी नीतीच्या आघाताने पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी अबोल झाली अबोल झाली. मराठी मातीचा सुगंध दरवळला. सह्याद्री मिळाला हिमालयाला हिमालयाला सह्याद्री मिळाला. देहत्यागी जीवाचे मूल्य काय आहे? देहार्थ जगले जगणे देहार्थ जगणे जगा जीवाचे जगणे मूल्य आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.